नमस्कार शेतकरी मंडळी आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याची दररोजचे ताजे भाव आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलोबळी राज्याला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज सोलापूर बाजार समितीमध्ये तीस हजार सहाशे सत्तावीस क्विंटल लाल कांद्याची ओघ झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार सातशे रुपये आला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार तीनशे रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव दोनशे रुपये मिळाला मंडई हे होते सोलापूर बाजार समितीमधील अचेताचा कांदा बाजार भाव आता पाहूयात कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये चार क्विंटल लाल कांद्याची ओळख झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार चारशे रुपयांनी झाली आज कोल्हापूर कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी का भाव सातशे रुपये मिळाला मंडळी हे होते सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा